नमस्कार मंडळी, मी शिवकन्या आणि आजचा ब्लॉग असणार आहे सिंपल आणि मस्त. आपल्या रोजच्या जीवनातील एका छोट्याशा प्रवासात मी तुम्हाला घेऊन जाणार आहे. हो, कारण आज आहे बुधवार आणि मला आज जावं लागते भाजीपाला आणायला. घरात एक पण भाजी नाही आहे, तर चला मग माझ्यासोबत भाजीपाला आणायला. नेत्रा, वीर, चल तुम्ही खाली काकूकडे बसा, मी तोपर्यंत भाजीपाला घेऊन येते. हा, चला चल चल, टीव्ही बंद कर, खाली बस, चल चल, मला भाजीपाला आणायचा, चल. हां चल, ओके, टीव्ही बंद कर आणि खाली काकूच्या इथे बसायचं आहे. चला.
काय झालं मग?
चल. वातावरण खूप छान आहे.
कशाला बांधायचं? राहू दे, नको बांधू. अरे
तर आम्ही पोचलो बाजारात भाजी घ्यायला. हिवाळा चालू आहे आणि बाजाराचं एकदम हिरव्या पालेभाज्याने रूपच बदलून टाकले. कुठं घ्यावं आणि कुठं बघावं काहीच कळत नाही आहे. सगळ्यात जास्त नजर तर गाजरावरच जात होती, कारण ताजे ताजे मस्त लाल लाल गाजर बघून मनामध्ये एकच आठवत होतं की हलवा. आणि येता येता खूप ट्रॅफिक होतं आणि या नांदेडमध्ये तर काय सांगा, रोजचंच झालं आहे. आता कधी कधी वाटते बाजारापर्यंत पोहोचेपर्यंत दमछाकच होऊन जाते की काय मग, पण काय चालायचंच, कारण घरासाठी ताज्या भाज्या तर घ्यावंच लागतात. तर त्याच्यानंतर आम्ही शिलाताईकडे गेलो, तिथे चहा वगैरे घेतला, थोड्याशा गप्पा मारल्या आणि परत मग मी माझ्या घरी निघाले. घरी आल्यावर नेत्राने गाजराची पिशवी बघितली आणि तिचं मन राहवलंच नाही, मग मला हलवा करायला लावला. मला खूप थकवा आला होता,
गाजराचा हलवा बनव लवकर, मला भूक लागली.
उद्या करते ना, मला कंटाळा आला.
नाही.
उद्या तुला टिफिनमध्ये देते ना.
नाही, आताच कर.
मग भाजी पोळी खाणार नाही?
नाही, नंतर खाणार.
कंटाळा येत होता, पण लेकरांनी म्हटल्यावर काय आपल्याला पण मन मोडा वाटत नाही. मग गाजर किसायला घेतलं, गॅसवर ठेवलं आणि हळूहळू करायला सुरुवात केली. हलवा करत करत किचनमध्ये बराच पसारा झाला होता, ते आवरून घेतला आणि शेवटा हलवा हलवा केला आणि लेकरांना खाऊ घातला. खरंच खूप छान झाला होता.
तर हा होता भाजीपाला आणायला जायचा छोटासा ब्लॉग. तर तुम्हाला हे ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जर पुढचे ब्लॉग बघायचे असले तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. मस्त राहा आणि खात राहा.